नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बेसन पिठाचे बुंदीचे लाडू. बेसन पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते असे पातळसर मिक्स करून घ्यायचे आहे. त्याची तार किंवा अशी बघा पातळ खाली पडले पाहिजे अशा कन्सिस्टन्सीमध्ये भिजवून घ्यायचे. नंतर कढईमध्ये तेल तापत ठेवून त्या तेलामध्ये बुंदी पाडायला घ्यायची. तेल तापल्यामुळे बुंदीसुद्धा छान पडायला मदत होते. जे आपल्याकडं उपलब्ध असेल, झारा असेल किंवा दुसरं काय असेल, तर मी किसणीच्या साहाय्याने बुंदी पाडायला घेतलेली आहे. त्याच्यातून खूप नाजूकही बुंदी होते आणि छान होते. तर तेल गरम झाल्यामुळे बुंदी अशी बघा तेलावरती छान मस्तपैकी उफून तयार वरती आलेली आहे. तर पीठ पातळसर किंवा मीडियम ह्याच्यामध्ये असल्यानंतर बुंदीसुद्धा छान पडते. तर आपण सगळी बुंदी अशी पाडून घेतलेली आहे आणि बुंदी पाडून झाल्यानंतर माझं 1 किलो बेसन होतं, त्यामुळे 1 किलो बेसनाला मी 1 किलो साखर असे प्रमाण घेऊन त्याचा पाक तयार करण्यास ठेवलेला आहे. 1 किलो साखरेला साधारण 250 ml पाणी ठेवायचे आहे आणि ते छान असं त्याचा पाक तयार होईपर्यंत असं आपण घोळत राहायचे. त्या पाकामध्ये थोडी वेलची पूड सुद्धा टाकलेली आहे आणि जी बुंदी पाडलेली होती ती सर्व बुंदी त्या पाकामध्ये अशी छान मस्त मिक्स करून परतून घ्यायची आहे. त्याचा पाक शोषला जाईल पूर्ण त्या बुंदीमध्ये परतून घ्यायची. काजू बदाम पिस्ता घालून मग आपण लाडू असे छान मस्तपैकी बनवायला घेतलेले आहेत आणि गोल टमटमीत कसे मस्त लाडू तयार झालेले आहेत आणि छानपैकी कळीचे बुंदीचे लाडू आपले तयार झालेले आहेत. कसे वाटतात तुम्हाला? आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.